सिनियर काउन्सिल असतील, सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. आणि मतदान शिफ्ट कसं झालं हे मला माहिती असल्याशिवाय मी तुम्हाला सांगत नाही. आणि ह्या तालुक्यामध्ये तुम्ही कोणालाही विचारलं तर अशा पद्धतीचं मतदान या तालुक्यामध्ये घडू शकत नाही. त्यांनी दुसरं काही केलं नाही. प्रत्येक गावामध्ये जी मतं त्यांना लोकसभेला पडली होती त्याच्यात त्यांनी दुप्पट मतं या ठिकाणी केली. त्यातली 10,000 मतं त्यांची वजा झाली लोकसभेतली, 54,000 मतं त्या ठिकाणी पडली. लोकसभेला त्यांना 64,000 मतं होती. तर आता अशा पद्धतीनं हे माझ्या मतदारसंघामध्ये झालं आहे. मग आता बाकीच्याला काय रेशो लावला, माझा एकास एक होता, बाकीच्याला 2चा 1 लावला आहे, 3चा 1 लावला आहे, 4चा 1 लावला आहे, पण प्रत्येक ठिकाणी लावला आहे.
हा गंभीर आरोप आहे आणि अशा रीतीचा आरोप जर झाला असेल तर संपूर्ण राज्यातल्या निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभं राहते.
नक्कीच नक्कीच त्यावेळेला की अशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघामध्ये केलेलं आहे आणि त्याचाच ट्रायल म्हणून किंवा त्याची सत्यता, त्याची पडताळणी किंवा ह्या गावाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे आणि आपल्याला 5 वाजता ते समजून येईल.
आणि ह्याचे सर्व पुरावे आपण निवडणूक आयोगाला दाखल करणार?
हो हो, निवडणूक आयोगाला दाखल करणार आहे. मोहोळलाही त्या ठिकाणी ती 2 मुलं पकडली गेली. त्याच पद्धतीनं ही सिस्टम निवडणूक आयोगापासून मशीन पुढं आल्यानंतर ही सगळी सिस्टम सुरू होऊन जाते आणि त्यामुळं ही सगळी प्रक्रिया ही या निवडणुकीची पूर्णपणे चुकीची आहे. EVM हे वापरात येऊ नये, बॅलेट पेपरवरतीच निवडणुका व्हाव्यात आणि हेच निवडणूक आयोगाला प्रेझेंटेशन द्यायचं आहे, आपल्याला तेच सांगायचं आहे की या माध्यमातून अशा पद्धतीनं
पण प्रशासनाचा असं बॅलेटवर करण्याला विरोध आहे, ते करू नका म्हणतायत असं.
सुप्रीम कोर्टाने पण दिलाय निकाल तसा.
नाही, मला असं म्हणायचं आहे की प्रशासनाचा खात्री करण्यासाठी किंवा इथं जे बी हे आहे ह्याच्यामध्ये विरोध असायचे काही कारण नाही. जे सत्य असेल ते सत्य समोर येईल. 10 दिवसापूर्वीच मतदान झालेलं आहे आणि त्यामुळं असं काही फेराफेरी ह्याच्यामध्ये जी त्या उमेदवारानं काम केलं असेल, जी मी काम केलं असेल गेल्या 20 वर्षामध्ये, तेच मतदान या ठिकाणी होणार आहे. टक्का 2 टक्क्याचं व्हेरिएशन येऊ शकतं, ह्याच्यापेक्षा पलीकडे काही होऊ शकत
मतदान करण्यावर ठाम आहात तुम्ही?
सरकार आलं नाही.
मतदान करण्यावर ठाम आहात?
नाही, गावकरी ठाम आहेत त्या ठिकाणी. मी ऑब्झर्वर म्हणून तुमच्यासारखाच या ठिकाणी आलो आहे.
महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही म्हणून कुठं तर हा उठाठेव सुरू आहे असं विरोधकाकडून बोललं जातं.
नाही, अजिबात नाही. महाविकास आघाडीचं सरकार येणं न येणं याबद्दलचं काय दुमत असायचे कारण नाही, पण जे माझ्या मतदारसंघामध्ये घडलं आहे ते तुम्हा सगळ्यांना सांगणं या ठिकाणी क्रमप्राप्त आहे. मीडियाच्या माध्यमातून ते निवडणूक आयोगापर्यंत गेलं पाहिजे. निवडणूक आयोग आणि हे बरं देश वाचणार नाही, पुन्हा राज्य वाचणार नाही, अशा पद्धतीनं जर ज्याच्याकडं मतदान नाही, बहुमत नाही आणि ती लोकं सत्तेवर बसली तर हे राज्य चुकीच्या पद्धतीनं जाईल आणि अराजकता निर्माण होईल, अनागोंदी निर्माण होईल आणि अशा पद्धतीनं लोकांमध्ये भयानक तीव्र प्रतिक्रिया माझ्या मतदारसंघामध्येच नाही, राज्यभरामध्ये तुम्ही घ्या, सगळ्यामध्ये ही भावना आहे की मतदान हे बॅलेट पेपरवरती.